समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील बारावी विद्यार्थ्यांचा शुभचिंतन कार्यक्रम शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक राजाराम भोळे, माजी विद्यार्थी, भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी हे होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे गुरुजी होते. या कार्यक्रमासाठी सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, प्राध्यापक P P Patil, Jagdale sir, Nalawade sir, प्राध्यापक शिवाजी कुकडे, प्राध्यापक आर आर हिरुगडे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे राजाराम भोळे म्हणाले की आपण या शाळेमध्ये शिक्षण घेत असताना अनेक शिक्षकांचे चांगले वाईट अनुभव घेत असतो आणि हे घेत असताना अनेक चांगल्या गोष्टी करतो. शिक्षक नेहमी विद्यार्थ्यांच्या हितासाठीच्याच गोष्टी देत असतात. जे मिळालेले ज्ञान आहे ते ज्ञान घेऊन आपण आपल्या आयुष्याचा मार्ग निवडण्यासाठी या शाळेतून बाहेर पडत असतो. शाळेतून बाहेर पडत असताना आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत ते संस्कार बाहेरच्या जगामध्ये आपण व्यक्त करतो आणि त्यातूनच आपल्या शिक्षण संस्थेचा, आपल्या शाळेचा नावलौकिक वाढत जातो. म्हणून तुम्ही पुढील शिक्षणासाठी बाहेर पडत असताना आपल्या गावाचा, संस्थेचा आणि शाळेचा नावलौकिक वाढवावा आणि आपली गुणवत्ता वाढवावी, आपल्या करिअरमध्ये आपण यश मिळवावे असे ते म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे गुरुजी म्हणाले की विद्यार्थी हा शाळेत प्रवेशित झाल्यापासून पुढील शिक्षणासाठी बाहेर पडत असताना शाळेने त्यांच्यावरती अनेक चांगले संस्कार केलेले असतात. या संस्कारांची शिदोरी घेऊन बाहेर पडत असताना आपण आपल्या हुशारीचा ठसा उमटवून या शाळेचा नावलौकिक वाढवावा आणि आपले जीवन सुफल करावे असे ते म्हणाले. यावेळी कुमारी साक्षी कुर्लेकर कुर्लेकर सिमरन कुलकर्णी, अलविरा नदाफ, आसावरी थोरात, सुहानी मोहिते, साक्षी जाधव, ऋषिकेश निकम, सूरज पाटील या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमात आपल्या शाळेची आठवण म्हणून सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक संजय मोरे यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच परीक्षेमध्ये आणि प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये ज्यांनी भरघोस यश मिळवले त्याही विद्यार्थ्यांचा प्राध्यापक पुजारी सरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक उच्च माध्यमिक विभाग प्रमुख जी एस साळुंखे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक संभाजी चव्हाण यांनी करून दिला. सूत्रसंचालन कॉमर्स विभाग प्रमुखा प्राध्यापका प्रज्ञा माळगे यांनी केले, तर आभार प्राध्यापिका सौ एम बी पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास कला, वाणिज्य व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक प्राध्यापिका, बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.